8 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त शहरात अनेक ठिकाणी महिला दिनाचे आयोजन करून समाजाच्या उन्नतीसाठी काम करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. अनिता सुरकर, वैशाली गोपाल धाटे यांच्या नेतृत्वाखाली तेली समाज महिला मंडळ सावनेर यांनी पोलीस स्टेशन सावनेर येथे पोहोचून महिला पोलीस अधिकारी व महिला होमगार्ड यांचा पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक मारुती माडूक, सामाजिक कार्यकर्त्या जिजाबाई तातोडे, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंदले, महिला पोलीस कर्मचारी संगीता कोवे, तेली समाज महिला मंडळाच्या अनिता सुरकार आदींच्या उपस्थितीत केक कापून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. महिला पोलीस अधिकारी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत आपल्या सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या कर्तव्याची ओळख करून देत आपली उपस्थिती नोंदवत आहेत. अनेक मोठ्या गुन्ह्यांचा छडा लावण्यात त्यांना यश मिळालेले आहे, तर कुख्यात गुंडांना जेरबंद करून त्यांना कायद्यांच्या भाषेत उत्तर देत आहेत. आज महिला नसतील असे एकही क्षेत्र नाही. मनीषा मांथनवार आणि सुप्रिया पाटील या महिला पोलीस कर्मचारी ज्यांनी आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी आपल्या व कुटुंबियांचा कर्तव्य, कौटुंबिक जबाबदाऱ्या यातील अडथळे यावर आपले विचार मांडले. तर पोलीस ठाण्याचे अधिकारी मारुती माळूक यांनी आपल्या भाषणात सांगितले की प्रत्येक क्षेत्रात महिला आहेत. आपल्या कार्यकुशल कर्तव्याची ओळख करून आपले नाव प्रसिद्ध केले. पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या सर्व महिला पोलीस कर्मचारी हे याचे उदाहरण आहे. त्यांच्यावर कोणतीही अधिकृत कर्तव्ये सोपवली तरी यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. पोलिसांचे कर्तव्य बजावून कुटुंबाचे उदरनिर्वाह करणे हे खरंच अवघड काम आहे. तरीही सर्वजण दोन्ही जबाबदाऱ्या हसतमुखाने पार पाडत आहेत. याप्रसंगी सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंदले म्हणाले की महिलांनी प्रत्येक क्षेत्रात त्यांची उपस्थिती नोंदवली असून आपल्या कर्तव्यासोबत आपल्या उपस्थितीची छाप सोडत यशस्वी होत आहेत. आपल्या संस्कृतीत महिलांच्या सन्मानाबरोबर त्यांचे पूजनीय स्थान आहे. जिथे महिलांचा सन्मान होतो तेथून यशस्वीतेचा मार्ग सुरू होतो, असेही विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेरणा अतुरकर यांनी केले, तर आभार शुभांगी उमाटेंनी मानले. यावेळी तेली समाज महिला मंडळ सावनेरच्या अनेक भगिनींनी आपले विचार मांडले. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त कविता पिसे यांनी "माई आणि माती" या शीर्षकावर सुंदर कविता सादर केली. मनीषा माथनवार, संगीता कोवे, ज्योती नेवारे, सुप्रिया पाटील, ममता सरोदे, प्रमिला चौधरी व इतर महिला पोलीस कर्मचारी तसेच महिला होमगार्डच्या लक्ष्मी चौरसिया, मीनाताई आणि इतर महिला कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. आयोजनाच्या यशस्वीतेकरिता वैशाली घटे, शुभांगी उमाटे, वैशाली पाटील, सोनाली उमाटे, वैशाली प्रदीप घाटे, स्नेहल पाटील, सुचिता देशमुख, मेघा घटे, वैशाली तापसे, श्रद्धा देशमुख, चेतना घटे आदींनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.